धैर्यशील माने यांची उमेदवारी जाहीर केली आहे. उमेदवारीबद्दल कोणतीही शंका नाही. पांडुरंग पाटील. धैर्यशील माने यांची उमेदवारी जाहीर केली आहे. उमेदवारीबद्दल कोणतीही शंका नाही. ज्या काही सूचना सुरू आहेत, चर्चा सुरू आहेत, त्यामध्ये काहीही तथ्य नाही. वृत्तवाहिन्यांवरून ज्या काही शंका उपस्थित केल्या जात आहेत त्या नसाव्यात. आमच्या नेत्यांमध्ये कोणताही संभ्रम नाही. शिरसाट यांनी त्यांच्या विधानावरून स्पष्टीकरण दिलेलं आहे. याआधी सुरू असलेल्या वादावर पडदा पडलेला आहे. मी मतदारसंघ फिरलेलो आहे. माने यांच्या बाजूने सकारात्मक वातावरण असल्याचं eknathshinde गटाचे नेते पांडुरंग पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे.
आमची गणितं वेगळी आहेत. तुम्ही आताच मला उघड करायला सांगता काय? आम्ही आमच्या पद्धतीनं आमचा उमेदवार कसा सामोरं जाईल आणि कसा मोठ्या दोन लाखामध्ये कसा मताधिक्याने तो विजयी होईल हे आमचं ध्येय आहे. त्यामुळे आमच्या ध्येयाप्रमाणे आम्ही सर्व मित्रपक्ष मिळून काम करणार आहोत. समोरचा व्यक्ती, समोरचा उमेदवार कोण घोषित होणार आहे, कोण उमेदवारी करणार आहे, त्या बाबतीत आम्ही दुर्लक्ष करणार आहोत. प्रत्येक मगाशी सांगितलं, प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने काम करणार आहे. आमची ट्रॅजेक्टरी फायनल आहे की आम्ही विकास घेऊनच नागरिकांपर्यंत जाणार आहोत. लोकांना आश्वस्त करण्यापेक्षा की जी काम आम्ही नागरिकांसमोर जाताना, मतदारासमोर जाताना माननीय पंतप्रधानांनी केलेली कार्य, राज्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी केलेली कार्य, हा पॉझिटिव्ह थिंकिंग घेऊनच आम्ही मतदारसंघामध्ये जाणार आहोत. समोरच्या उमेदवारांनी काय केलं त्या भानगडीत आम्ही पडणार नाही. जी विकासाची कामं आम्ही केलेली आहेत, शिंदे साहेबांनी केली असतील, महाराष्ट्र शासनाने केली असतील, तीच घेऊन आम्ही मतदारांपर्यंत पोहोचणार हे स्पष्ट आहे.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.